10 आणि 11 जूनला 2 दिवस अंजनगाव तालुका येथे मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह पाऊस बरसल्यामुळे केळी, संत्रा आणि लिंबू झाडाचे नुकसान झाले आहे. ANAJANGAON SURJI तालुक्यातील शेतकऱ्यांनी मशागत पूर्णत्वास नेऊन पावसाची वाट पाहत असताना अचानकपणे 2 दिवस झाले तालुक्यात वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावल्यामुळे देवगाव परिसरात धाडी शेलगाव येथे लिंबू, संत्रा आणि केळीचे नुकसान मोठ्या प्रमाणात झाले आहे. तसेच 11 जूनला वनोजा, कुंभारगाव, चिंचोली, उमरी येथे सुद्धा मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्याने मुळापासून झाडे पाडली आहेत. तसेच विद्युत तारा तुटून पडल्यामुळे रात्र अंधारात जाण्याची परिस्थिती निर्माण होत आहे. विद्युत विभागाचे अभियंता जाधव हे विद्युत पूर्ववत करण्यासाठी प्रयत्न करीत आहेत, तरी यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. मोठे वृक्ष रोडवर पडल्यामुळे काही काळ वाहतूक सुद्धा बंद होती. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता अघम यांना माहिती मिळताच त्यांनी रस्ता वाहतुकीला मोकळा करून दिला. रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, ANAJANGAON SURJI.